नमस्कार, स्पाइस हार्मोनी चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला पण रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो का? तर मग ही भज्यांची झणझणीत आमटी बनवा. ह्या आमटीपुढे चिकन मटनसुद्धा फेल आहे, इतकी याची चव भारी लागते. घरात जर काही भाजी नसेल तर घरातील साहित्यामध्येही भाजी होते. या भाजीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी पहिल्यांदा दोन मोठे कांदे उभे चिरून घेते. आपल्याला सगळ्यांना बटाटा भजी, कांदा भजी, मिक्स डाळीचे भजी माहीत आहेत, पण तुम्हाला माहीत आहे का या भज्यांची पण खूप छान आमटी बनते. कुणाकुणाला ही भज्यांची आमटी माहीत आहे त्यांनी कमेंट करून सांगा. आता आपण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये खोबऱ्याचा रंग थोडासा ब्राऊन व्हायला लागतो, तेव्हा हे खोबरं काढून घ्यायचं आहे. आता याच पॅनमध्ये आपल्याला आपण उभा चिरलेला कांदा गा ॲड करायचा आहे आणि तो पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. माझी आई ही आमटी खूप छान बनवते, तिच्या हातची आमटी मला खूप आवडते. तुम्हाला असा कोणता पदार्थ आहे जो तुमच्या आईच्या हातचा आवडतो ते कमेंट करून सांगा. आता या कांद्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो आणि करपत नाही. आपल्याला कांदा चांगला असा ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलेला आहे. आता कांदा थंड झाल्यावर खोबरं आणि कांदा याचा आपण एक चांगलं बारीक वाटण करून घेऊयात, म्हणजे आपला रस्सा एकदम दाटसर होईल. आता आपण भजीसाठी लागणारा कांदा चिरून घेऊयात. येथे चॉपरमध्ये मी एक मोठा कांदा आणि चार पाच मिरची ॲड केलेल्या आहेत. येथे मी साधारण दीड वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड केलेली आहे, ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याचे आपण छोटे छोटे भजी करायचे आहेत. भजी चांगले कुरकुरीत होण्यासाठी यातलंच दोन चमचे तेल मी पिठामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी थोडा सोडासुद्धा ॲड करू शकता. भजी आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. घरात असलेल्या साहित्यामधूनच ही भाजी बनते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. सर्व भजी मी तळून घेतलेले आहेत. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात.
त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपण वाटून घेतलेला मसाला. हा मसाला चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये ॲड करायचा आहे एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये ॲड करायचा आहे एक चमचा लसूण खोबरं. लसूण खोबरं चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा जो तुमच्याकडे पारंपरिक मसाला असेल तो घालायचा आहे. नंतर व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे चांगलं पाच मिनटं उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण बनवलेले भजी ॲड करायचे आहेत. भजी ॲड केल्यानंतर अजून पाच मिनटं आपल्याला आमटी शिजून द्यायची आहे. तुम्हाला जर हा ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि परत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदित राहा.